हे बघा, हा जो तुमचा भाऊ इथे येऊन राहिलेला आहे ना, त्याचं दरमहा 35 रुपये भाडं तुम्हाला जास्त द्यावं लागेल. ही खोली मी फक्त तुम्हाला एकट्याला दिलेली होती.
ते बघता येईल.
बघता येईल काय?
अरे हो, कालपासून मी तुम्हाला सांगेन सांगेन म्हणतो, सारखा विसरतोय मी.
हा, काय काय झालं? कशाबद्दल?
डायबेटीस बद्दल.
फार त्रास होतो तुम्हाला सांगतो, मला फार त्रास होतो.
या डायबिटीसवर एक रामबाण औषध आहे, Complete cure.
काय सांगताय काय? काय सांगताय काय?
इस्रायलमध्ये
इस्रायलमध्ये मग मला काय उपयोग?
माझा एक मित्र चालला ना इस्रायलला.
धनंजयराव, तुमच्या मित्राला सांगाल माझ्यासाठी औषध आणायला. तुम्ही माझ्यासाठी औषध आणलं ना, फार फार उपकार होतील माझ्यावर.
अहो, उपकाराची कसली भाषा करताय तुम्ही?
नाही नाही अहो,
तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे, पण एक अडचण आहे.
हा, कसली
नाही, अडचण म्हणजे तशी काही विशेष नाही आहे, पण आहे आहे ना, आहे.
कसली अडचण आहे? आहे काय? हा,
काय त्या औषधाला 50 रुपये पडतील.
हो मग नाही, हा
हा? नाही नाही नाही, मी दिले ते तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे, पण सध्या काय माझं पाकिट अशक्त आहे.
हा मग हा,
दिले तुम्ही नाही नाही.
हो.